नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. 2024मध्ये पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीतील इच्छुक उमेदवारांची बैठक मुंबई येथे पार पडली. 2024मध्ये विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. या महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या कोकण विभागातील विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक झालेल्या उमेदवारांची बैठक टिळक भवन, मुंबई येथे पार पडली. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सचिव BM Sandeep, प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ यांच्या उपस्थितीत मुंबई टिळक भवन येथे सदरची बैठक पार पडली. या बैठकीत पक्ष संघटनेची धोरणं, पुढील निवडणुकीची तयारी, मतदारांपर्यंत पक्षाचा संदेश पोहोचविण्याची रणनीती व पक्षशिस्त यासारख्या महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. बैठकीत काँग्रेसच्या मूल्यांशी प्रामाणिक राहून काम करण्याचे आवाहन करण्यात आले. जनतेच्या प्रश्नांना केंद्रस्थानी ठेवत विकास, न्याय आणि सामाजिक सलोखा या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला. यावेळी कोकण विभागातील इच्छुक उमेदवार यावेळी सर्व सदर बैठकीसाठी हजर होते.